नमस्कार, आज आपण पाहूयात गव्हाच्या पिठाच्या अजिबात तेलकट न बनणाऱ्या मस्त टम्म फुगलेल्या आणि थंड झाल्यावर सुद्धा तशाच फुगलेल्या राहणाऱ्या मस्त खुसखुशीत पुऱ्या कशा बनवायच्या. पुरी तेलामध्ये टाकताच फुग्यासारखी टम्म फुगण्यासाठी एक खास ट्रिक वापरणार आहे. पुऱ्या खूप तेल पितात ही बऱ्याच जणांची तक्रार असते. या पद्धतीने बनवलेल्या पुऱ्या अजिबात तेलकट बनत नाहीत. अतिशय सोप्या पद्धतीने या अगदी परफेक्ट पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी पाव कप बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो रवा बारीकच वापरायचा आहे. उपम्याचा जो रवा असतो तो सुद्धा मिक्सरला बारीक वाटून घेऊ शकता. यामध्ये पाव वाटी पाणी घेतलेलं आहे, व्यवस्थित मिक्स केलं. आता हे आपल्याला वीस मिनिटे भिजत ठेवायचं आहे. तर सुरुवातीला आपण फक्त रवा भिजत ठेवलेला आहे. पुरीसाठी रवा व्यवस्थित भिजवून घेणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे पुरीमध्ये रवा कच्चा राहिल्यासारखं वाटत नाही. गव्हाच्या पिठामध्येच रवा घेऊन ते सगळं मळून घेऊन जर वीस मिनिटे भिजत ठेवलं तर गव्हाच्या पिठामुळे कणिक लगेचच मऊ होते. कणिक मऊ असेल तर पुऱ्या व्यवस्थित लाटता येत नाहीत आणि फुगत सुद्धा नाहीत. पुरीसाठी आपल्याला घट्टसरच कणिक हवी असते, त्यामुळे सुरुवातीला रवा भिजत ठेवलेला आहे. रव्यामध्ये फक्त पाणी वापरलेलं आहे, तेलाचा वापर केलेला नाही. रव्यामध्ये जर तेल वापरलं तर पुऱ्या खूप तेलकट बनतात. रवा बाजूला ठेवून दिला. आता एका परातीमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये एक टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे. बेसन वापरल्यामुळे एकच फायदा होतो, पुऱ्या मस्त खमंग बनतात. त्यासोबतच एक चमचा पिठी साखर इथे मी घातलेली आहे. चवीपुरतं मीठ घालून सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. यामध्ये बेसन वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामध्ये बेसन वापरल्यामुळे पुरी कोरडी जरी खाल्ली ना तरी सुद्धा चवीला खमंग लागते. थोडीशी पिठी साखर वापरलेली आहे, त्यामुळे पुरीला थोडासा गोडवा येतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुऱ्यांना मस्त चव सुद्धा येते आणि रंग सुद्धा खूप छान येतो. आता या पुऱ्या आपल्याला खुसखुशीत बनवायच्या आहेत, तर त्यासाठी यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. दोन टेबलस्पून तेल इथे मी चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. फक्त दोन टेबलस्पून तेल इथे वापरलेलं आहे. यापेक्षा तेल जास्त वापरलं तर पुऱ्या तेलकट जास्त होऊ शकतात. चमच्यानेच हे सगळं मिक्स करून घेतलं. थोडंसं थंड झाल्यानंतर पीठ हातानेच चोळून घेतलं. दोन कप गव्हाच्या पिठासाठी दोन टेबलस्पून तेल वापरलेलं आहे. तर हे पहा, पीठ आता चांगलं चोळून झालेलं आहे. वीस मिनिटे झालेले आहेत. रवा सुद्धा पाण्यामध्ये व्यवस्थित भिजलेला आहे, फुललेला सुद्धा आहे. पिठामध्ये पाणी घालायच्या अगोदर हा भिजवून घेतलेला रवा काढून घ्यायचा. यामध्येच बराच ओलसरपणा आहे, त्यामुळे सुरुवातीला यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं. पुरी बनवण्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडंसंच पाणी शिंपडत कणिक आपल्याला घट्टसर भिजवून घ्यायचे. पुऱ्या थंड झाल्यानंतर सुद्धा फुगलेल्या राहण्यासाठी आणि तशाच खुसखुशीत राहण्यासाठी पाण्याचा आपल्याला कमीत कमी वापर करायचा आहे. त्यामुळेच हे पहा, थोडं थोडं पाणी घालत असा घट्टसर गोळा करून घेतला. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चपाती बनवण्यासाठी आपण जशी कणिक रगडून घेतो किंवा मळून घेतो तशी ही कणिक मळून घ्यायची नाही.
पाण्यामध्ये व्यवस्थित फक्त भिजवून घ्यायची आहे, जास्त वेळ मळत बसायची गरज नाही. हे पहा, एवढी घट्टसर मी भिजवून घेतलेली आहे. यामध्ये रवा आहे, तेलाचं मोहन आहे, त्यामुळे आतून याच्या अशा लेयर्स तयार होतात. ही कणिक स्मूथ किंवा अशी गुळगुळीत नसली तरी सुद्धा चालेल, पण या पद्धतीने याच्या जर लेयर्स येत असतील तर पुरीसुद्धा शंभर टक्के टम्म फुगते आणि तशीच खुसखुशीत राहते. एक कप पाणी घेतलेलं होतं, त्यामधलं पाव कप पाणी उरलेलं आहे. यावरती झाकण ठेवून फक्त पाच मिनिटे भिजवून घ्यायचं. रवा आपण वीस मिनिटे सुरुवातीलाच भिजवून घेतलेला होता, त्यामुळे आता जास्त वेळ कणिक भिजवायची नाही. पाच मिनिटानंतर लगेचच याच्या पुऱ्या करायला घेऊयात. ही कणिक घट्टसर असते, त्यामुळे छोटे छोटे गोळे बनवूनच एक एकच पुरी लाटून घ्यावी लागेल. छोटे गोळे बनवून घेताना सुद्धा अगदी गुळगुळीत असे गोळे बनवून घ्यायचे. जी चिरा पडलेली बाजू आहे ती खाली ठेवायची आणि गुळगुळीत बाजू आहे ती वरती ठेवायची आणि या पद्धतीने एकाच बाजूने पुरी आपल्याला लाटून घ्यायची. तर हे पहा, पुरी मी पलटून घेतलेली नाही, एकाच बाजूने फक्त लाटणं फिरवून घेत आहे. पुरी मस्त टम्म फुगण्यासाठी जाड लाटायची गरज नाही. पुरी जाड लाटून घेतली तर आतपर्यंत ती व्यवस्थित तळली जात नाही, कच्ची राहू शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या बाजूंनी पुरीची जाडी एकसारखी असायला हवी. तर हे पहा, इतकीही पातळ मी लाटून घेतलेली आहे, अजिबात जाड ठेवलेली नाही. आता मागे सांगितल्याप्रमाणे तेलामध्ये टाकताच पुरी टम्म फुगण्यासाठी इथे मी एक ओलं कॉटनचं कापड घेतलेलं आहे. पुऱ्या लाटून घेतल्या की या ओल्या कापडावरती ठेवायच्या. ही प्रोसेस वापरल्यामुळे पुढे काय होणार आहे हे पुढे समजेलच. तर याच पद्धतीने छोटे छोटे गुळगुळीत गोळे करून घेतले, पुऱ्या लाटून घेतल्या आणि या ओल्या कपड्यावरती या पुऱ्या ठेवून दिल्या. यावरती दुसरं कापड झाकून ठेवलं आणि पाच मिनिटे ही पुऱ्या अशाच ठेवून द्यायच्या. तोपर्यंत तेल सुद्धा अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता जी ओल्या कापडावरती ठेवलेली पुरीची बाजू आहे ना, जी ओलसर झालेली आहे ती बाजू तेलामध्ये अगोदर सोडायची. याने काय होईल, तेल अगदी कडकडीत गरम आहे, तेलाच्या गरमीमुळे पुरीच्या ओलसर बाजूला पटकन हीट मिळते. त्या पाण्याची वाफ पुरीच्या आतमध्ये तयार होते आणि त्या वाफेमुळेच पुरी तेलामध्ये टाकताच अगदी टम्म फुग्यासारखी फुगते. सगळ्या बाजूंनी अगदी कडेपर्यंत पुऱ्या टम्म फुगतात. पुऱ्या तळण्यासाठी तेल सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्यायचं. मंद आचेवर पुऱ्या न तळता मीडियम टू हाय फ्लेमवरती तळून घ्यायच्या. मीडियम टू हाय फ्लेमवरती जरी तळून घेतल्या, पुऱ्या आपल्या पातळ लाटलेल्या आहेत, त्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात. आणि हे पहा, नुसतीच तेलातून पुरी बाहेर काढलेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. एखाद्या जाळ्यावरती किंवा बुट्टीमध्ये पुऱ्या ठेवून द्यायच्या. तर याच पद्धतीने पुरीची जी ओलसर बाजू आहे ती तेलामध्ये सोडली आणि या पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घेतल्या. तुम्ही पाहू शकता तेलाचं मोहन वापरल्यामुळे पुरीवरती छोटे छोटे फोड आलेले आहेत आणि पिठी साखर वापरल्यामुळे पुऱ्यांना मस्त सोनेरी रंग आला आहे. बऱ्याच वेळा मी पुऱ्या बनवून पाहिल्या पण खूप तेलकट व्हायच्या, मैदा वापरून पाहिला किंवा तेलामध्ये रवा सुद्धा भिजवून पाहिला, पण तरी सुद्धा व्हायच्या तशा त्या तेलकट व्हायच्या. पण या पद्धतीने या बनवलेल्या पुऱ्या अजिबात तेलकट झाल्या नाहीत. या पुऱ्या अजिबात तेल जास्त पित नाहीत. कढईमध्ये जेवढं तेल असतं ना ते शेवटची पुरी तळल्यानंतर सुद्धा तेवढंच असतं.
आणि महत्त्वाचं म्हणजे थंड झाल्यानंतर सुद्धा म्हणजे तीन ते चार तास या पुऱ्या अशाच फुगलेल्या राहिल्या. पुरीची जी एक बाजू आहे म्हणजे वरचा जो पदर आहे तो सुद्धा अतिशय पातळ बनला, त्यामुळेच या पुऱ्या अगदी खुसखुशीत बनल्या. थोडंसं बेसन आहे त्यामुळे खमंगपणा आला. लहान मुले तर या पुऱ्या अशाच कोरड्या खातील. तर या छोट्या मोठ्या ट्रिक्स वापरून या पद्धतीने जर पुऱ्या बनवाल तर अतिशय परफेक्ट बनतील. यामध्ये रवा आपण भिजवून घेतलेला आहे त्यामुळे बराच वेळ पुरीतला खुसखुशीतपणा तसाच राहायला खूप मदत होते. तर आता पाहुणे आल्यानंतरच पुऱ्या तळत बसायची गरज नाही. दोन तास अगोदरच ह्या पुऱ्या बनवून ठेवू शकता, तशाच फुगलेल्या राहतात आणि तशाच खुसखुशीत राहतात. पुऱ्या खूप तेलकट असतात म्हणून न खाणारे लोकसुद्धा या पुऱ्या खूप आवडीने खातील. तर या पद्धतीने ही गव्हाच्या पिठाची पुरीची रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.